महाराष्ट्राच्या दुर्गम डोंगररांगांमध्ये वसलेलं नरवाडी गाव बाहेरून शांत आणि रमणीय असलं तरी त्याच्या खोल मनात एका जुन्या भयाने घर केलं होतं, नरवाडीच्या शापित हवेलीची भीती. ही हवेली म्हणजे एक गूढ रहस्य होतं. तिच्याकडे जाण्याचं धाडस करणारा माणूस कधीच परत फिरला नाही. वर्षानुवर्ष गावकऱ्यांनी त्या वाटेला जाणं टाळलं होतं. गावात बापू दामोदर नावाचा एक म्हातारा राहायचा. तो हवेलीबद्दल जास्त काही बोलत नसे, पण गावात कुजबूज होती की त्याचे आजोबा सुभेदार माधवराव देशमुख यांच्या राजवटीत त्या हवेलीत काम करत होते. एकेकाळी सोन्याने लखलखणारी ती हवेली माधवरावांची होती, पण एका भीषण अग्नितांडवात संपूर्ण देशमुख कुटुंब भस्मसात झालं. फक्त माधवरावांची मुलगी रेवती जिवंत वाचली होती, पण ती काही दिवसांतच वेडी झाली आणि तिचाही गूढ मृत्यू झाला. त्यानंतर हवेलीला कुणी स्पर्शही केला नाही. तिथे एक भयान शांतता, कुजबुजणारे आवाज, मध्यरात्री बाळाचं रडणं आणि विचित्र सावल्यांचा वावर सुरू झाला. दोन हजार चोवीस साली राहुल पाटील नावाचा एक तरुण संशोधक शहरातून नरवाडीत आला. त्याला जुन्या स्थळांमागचं सत्य शोधण्याची प्रचंड आवड होती. इंटरनेटवर नरवाडीच्या शापित हवेलीबद्दल वाचून तो इथं ओढला गेला. गावात आल्यावर त्याने गावकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण सगळेच त्याला टाळू लागले. फक्त बापू दामोदर त्याच्याशी बोलायला तयार झाले. बापूंनी एकच वाक्य उच्चारलं, हवेलीला जाग येते जेव्हा कोणी तिच्या आत अंधारातला आवाज आणि अदृश्य शक्ती. राहुल गावाजवळच्या वाड्यात राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो हवेलीकडे निघाला. मोठा लाकडी दरवाजा कर्कश आवाजात उघडला आणि धुळीच्या ढगात हवेलीने त्याचं स्वागत केलं. आतून हवेली इतकी प्राचीन आणि गूढ होती की राहुल हरखून गेला. त्याने फोटो काढले, काही आवाज रेकॉर्ड केले, पण संध्याकाळ होताच हवेलीत थंडी वाढू लागली आणि दरवाजे आपोआप हलू लागले. त्याच रात्री त्यामध्ये एक आवाज ऐकला, माझं रक्त कुठं आहे? दुसऱ्याच दिवशी राहुलसोबत हवेलीत गेलेला गावातील तरुण संदीप गायब झाला. गावात पुन्हा भीतीचं सावट पसरलं. राहुलने शोध घेतला आणि हवेलीच्या तळघरात त्याला एक गुप्त दरवाजा सापडला. त्यामागे एक जुनं पूजास्थळ होतं आणि तिथे रेवतीबाई देशमुख यांची काळसर झालेली प्रतिमा होती, जिचे डोळे अजूनही जिवंत वाटत होते. राहुलला हळूहळू सत्य उमजलं. रेवतीबाईवर एक शाप होता. एका तांत्रिकानं तिला अमरत्वाचं वरदान देण्याच्या प्रयत्नात हवेलीच्या गर्भगृहात बलिदान दिलं होतं, पण ते अर्धवट राहिलं. तिचं शरीर मरण पावलं, पण आत्मा हवेलीत अडकून राहिला. जेव्हा जेव्हा कोणी हवेलीत आलं, तिला त्या बलिदानाचं पूर्णत्व मिळवण्याची संधी मिळे, म्हणूनच लोक गायब होत होते. राहुलने हे चक्र मोडायचं ठरवलं. शापाचा अंत आणि नवी सुरुवात. राहुलने एका अनुभवी साधूंची मदत घेतली. त्यांनी हवेलीवर दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू केला. त्या रात्री हवेली अक्षरशः थरथरली. दरवाजे आपोआप बंद होणं, आरशातून रक्त वाहणं, रेवतीच्या आत्म्याचं प्रकट होणं, यातून राहुलने धैर्याने लढा दिला. अखेरीस रेवतीला तिच्या बलिदानाचं खरं कारण समजावून सांगितल्यावर तिच्या आत्म्याने मुक्ती स्वीकारली. हवेली शांत झाली. आज राहुलच्या संशोधनामुळे नरवाडीची शापित हवेली मुक्त झाली होती. गावकऱ्यांनी त्या भागात पूजा केली आणि ते स्थळ आता रेवती देवीचं स्थान म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हवेलीचा शाप राहुलच्या प्रयत्नांनी संपला आणि गावकऱ्यांनी त्या जागेवर एक रेवती देवी मंदिर उभारलं. गावात उत्साहाचं वातावरण होतं. बाहेरचे लोक येऊ लागले, यात्रा भरू लागली आणि हवेलीची जागा आता श्रद्धेचं स्थान बनली. अखेरचा संघर्ष.
काला अमरची परतफेड. पण शुद्धीकरणाच्या विधीदरम्यान एका अघोरी तांत्रिकाने काही मंत्र मागे सोडले होते. मंदिर उभारणीसाठी काम करणाऱ्या एका कारागिराचा मुलगा अनिकेत मंदिरात झोपताना अचानक गायब झाला. कुणालाच काही समजलं नाही. रात्री एक विचित्र तांबडा प्रकाश मंदिराच्या गर्भगृहात उमटला होता, असं काही जणांनी सांगितलं. राहुल पुन्हा गावात परत आला. त्याला एक भीतीदायक सत्य समजलं. हवेलीचा शाप संपला खरा, पण तिथे दडलेली एक जुनी दुष्टसत्व अजून मुक्त झाली नव्हती. ती रेवतीबाईच्या आत्म्याच्या मागे दबकी होती आणि आता ती स्वतंत्र झाली होती. राहुलने जुन्या हस्तलिखितांतून आणि तांत्रिक ग्रंथांमधून शोध घेतला. त्याला कळलं की काला अमर नावाचं एक दुष्ट आत्मतत्व मृतांच्या आत्म्यांना बंदिवान ठेवतं आणि त्यांचा उपयोग करून स्वतःचा आकार धारण करतं. काला अमर आता त्या नवीन मंदिरात वास्तव्य करत होता आणि तो दर पौर्णिमेस एक जीव घेत असे. मंदिराखाली जुनं तळघर होतं, जे पूर्वीच्या हवेलीच्या काळात रेवतीचं बलिदान घेण्यासाठी वापरलं गेलं होतं. गावकऱ्यांनी त्या जागेला भरून टाकलं होतं. पण त्या रात्री अचानक तिथे एक खड्डा निर्माण झाला, जणू भूतकाळ पुन्हा वर येत होता. राहुल आणि काही धाडसी तरुणांनी, योगेश, विशाल, रुपेश, तिथे प्रवेश केला. आत एक जुनं शिलालेख होतं, ज्याने शाप मुक्त केला त्याच्याच रक्तातून अमरता पूर्ण होईल. काला अमर राहुलचा पाठलाग करू लागला, कारण आता फक्त राहुलच त्याचा मार्ग अडवू शकत होता किंवा त्याच्या रक्तातून काला अमर पूर्ण शक्ती मिळवू शकत होता. राहुलला विचित्र स्वप्न पडू लागली. रात्री उठून चालण्याची सवय लागली आणि एक दिवस तो मंदिराच्या गर्भगृहात बेशुद्ध आढळला. पुनर्जन्म आणि अखेरची मुक्ती. राहुल मंदिरात बेशुद्ध अवस्थेत सापडल्यानंतर त्याला गावातल्या जुन्या वैद्यांनी उपचार दिला, पण तो जणू दुसराच झाला होता. डोळे सतत लालसर, बोलण्यात गोंधळ आणि रात्री अचानक उठून मंदिराच्या दिशेने चालू लागणे. एके रात्री त्याने एका भिंतीवर स्वतःच्या रक्तानं लिहिलं, ती परत आली आहे, ती अजून मुक्त नाही. गावकऱ्यांनी हे वाचून धस्स झाले. रेवतीचा आत्मा, ज्याला मुक्ती दिली गेली होती, तो आता काळाच्या गर्तेत अडकून पुन्हा या जगात प्रवेश करत होता. पण यावेळी ती एकटी नव्हती. रेवती आणि काला अमर यांच्यात एक अंतर्गत संघर्ष सुरू झाला होता. रेवतीचा आत्मा आता गावाला वाचवण्यासाठी प्रयत्नशील होता, पण तिच्या अस्तित्वात एकदाचं कालसर्पाचं उरलेलं शापित तत्व तिला पूर्ण शक्ती मिळवू देत नव्हतं. राहुलच्या शरीरात आता त्या दोघांचं युद्ध सुरू झालं होतं, एक प्राचीन आत्मा आणि एक दुष्ट अमर आत्मा. राहुल जेव्हा आरशात पाहायचा, त्याला स्वतःचे दोन चेहरे दिसत, एक स्वतःचा आणि दुसरा एका सुंदर पण शोकमग्न तरुणीचा, रेवतीचा. रेवतीने राहुलला स्वप्नात एक ठिकाण दाखवलं, मृतवृक्षाचं जागा, जी गावाच्या पश्चिमेला जिथे पूर्वी देशमुखांची तांत्रिक पूजा व्हायची तिथे होती. राहुल आणि गावातील काही धाडसी तरुण, योगेश, विशाल, रुपेश, त्या ठिकाणी पोहोचले. तिथे जमीन काळसर होती आणि झाडं मरणासारखी वाकलेली होती. रेवतीने राहुलच्या माध्यमातून सांगितलं, या झाडाखाली माझं अपूर्ण बलिदान झालं, आता इथंच ते पूर्ण करावं लागेल, पण माझ्या नव्हे, काला अमरचं. काला अमरने रौद्र रूप धारण केलं. आकाशात विजा चमकू लागल्या आणि हवेत रक्ताचा गंध भरला. झाडांची फांदी राहुलभोवती गुंडाळू लागली. पण राहुलनं ठरवलं होतं, यावेळी कोणीही बलिदान देणार नाही. त्याने रेवतीच्या आत्म्याला शुद्ध मंत्रांनी पुन्हा आवाहन केलं. रेवतीने स्वतःचं संपूर्ण अस्तित्व राहुलच्या हातात दिलं आणि त्याने काला अमरला त्या मृतवृक्षाखाली जिवंत जाळलं. पृथ्वी हलली, आकाशातून आवाज आले आणि तिथे एक प्रकाशचक्र प्रकट झालं. त्यानंतर गावात सर्व काही पूर्ववत झालं.
रेवतीचा आत्मा आता पूर्णपणे मुक्त झाला होता. मंदिरामध्ये एक स्फटिक शिला ठेवण्यात आली, जी रेवतीच्या पवित्रतेचं प्रतीक बनली. राहुल पुन्हा गाव सोडून गेला, पण त्याने त्या दिवशी गावातील एका मुलीला सांगितलं, जेव्हा तिसऱ्या आकाशातील विजेच्या रात्री झाडं पुन्हा वाकतील, तेव्हा मी परत येईन, कारण काहीतरी अजून उरलंय. खरोखरच नरवाडी आता शांत झाली होती का, की हे फक्त एका नव्या रहस्याच्या सुरुवातीचं संकेत होतं? गायब झाल्यावर तो परत कधीच दिसला नाही असं जर त्याला काला अमरने पूर्णपणे गिळले नसेल तर? कदाचित अनिकेतचा आत्मा आता काला अमरच्या नियंत्रणाखाली आहे आणि तो गावात परत येतो, पण तो पूर्वीसारखा नसतो. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते. त्याच्या बोलण्यात काही गूढ संकेत असतात, जे फक्त राहुलच ओळखू शकतो. अनिकेतच्या माध्यमातून काला अमर राहुलशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याला नवीन धोक्यांबद्दल सूचित करतो. मृतवृक्षाचं नवं रहस्य. काला अमरला ज्या मृतवृक्षाखाली जाळलं ते झाड पूर्णपणे नष्ट झालं नाही तर? कदाचित ते झाड आता काला अमरच्या नकारात्मक ऊर्जेने भारलेलं आहे. त्या झाडाच्या अवशेषातून किंवा त्याच्या मातीतून एक नवीन धोका निर्माण होतो. कदाचित त्या झाडाच्या लाकडापासून काही वस्तू बनवल्या जातात, ज्या गावात नवीन आपत्त्या घेऊन येतात, किंवा त्या झाडाच्या जागेवर एक विचित्र वनस्पती वाढते, जी गावकऱ्यांवर वाईट परिणाम करते. रेवतीच्या आत्म्याचा गूढ संदेश. रेवतीचा आत्मा आता पूर्णपणे मुक्त झाला असला तरी तो अजूनही राहुलच्या संपर्कात असू शकतो. तिला भविष्यात येणाऱ्या धोक्यांबद्दल काहीतरी माहिती असू शकते, जी ती राहुलला स्वप्नातून किंवा गूढ संकेतांद्वारे देते. कदाचित ती राहुलला एका प्राचीन ग्रंथाबद्दल किंवा एका गुप्त समाजाबद्दल सांगते, जे काला अमरसारख्या दुष्ट शक्तींशी लढण्यासाठी शतकानुशतके प्रयत्न करत आहेत. मंदिर आणि स्फटिक शिलेचं नवगूढ. रेवती देवीचं मंदिर आणि त्यातील स्फटिक शिला हे आता श्रद्धेचं स्थान बनलं आहे. पण जर त्या स्फटिक शिलेमध्येच काहीतरी रहस्य दडलं असेल तर? कदाचित ती शिला फक्त रेवतीच्या पवित्रतेचं प्रतीक नसून एक शक्तिशाली कवच आहे, जे भविष्यात येणाऱ्या संकटांना रोखण्यासाठी आहे. पण या शिलेला जर कोणी वाईट शक्तीने दूषित करण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? किंवा मंदिरात येणारे काही भक्त चांगले नसतील आणि त्यांचा उद्देश मंदिरातील शक्ती मिळवण्याचा असेल तर? राहुलच्या रक्ताचा शाप, ज्याने शाप मुक्त केला त्याच्याच रक्तातून अमरता पूर्ण होईल, हे वाक्य राहुलच्या मनावर खोलवर परिणाम करतं. काला अमर संपला असला तरी राहुलच्या रक्तात काहीतरी विशेष शिल्लक राहिलं आहे का? कदाचित त्याच्या रक्तामुळेच तो वाईट शक्तींना आकर्षित करतो किंवा त्याच्यात अशा काही गूढ शक्ती विकसित होतात ज्यांचा त्याला स्वतःलाही थांगपत्ता लागत नाही. यामुळे तो पुन्हा नरवाडीत परत येतो, पण यावेळी स्वतःच्या अस्तित्वाशीच त्याला लढावं लागतं. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.